दरवर्षी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून लाखो ऊसतोड कामगार स्थलांतर करून साखर कारखान्यांवर ऊसतोडीसाठी जात असतात. मात्र त्यांच्या कष्टाला न मान्यता असते न सन्मान. मूलभूत सुविधांच्या अभावामुळे त्यांचं जीवन अधिकच संघर्षमय बनतं. उघड्यावर पाल मांडून कोणत्याही सोयीसुविधांशिवाय हे ऊसतोड कामगार जगत असतात. ऊन, वारा, पाऊस हे सारं झेलत तात्पुरत्या झोपड्या त्यांचा आधार ठरतात. पिण्याचं स्वच्छ पाणी, शौचालय आणि आंघोळीच्या सुरक्षित सोयीसुद्धा त्यांना उपलब्ध होत नाहीत. महाराष्ट्रात तब्बल 196 साखर कारखाने आहेत. हे कारखाने दरवर्षी अब्जावधींचा नफा कमवतात. साखर, इथेनॉल आणि अल्कोहोलसारख्या उत्पादनांनी ते आर्थिक प्रगती करत आहेत. या कारखान्यांना उभं करणाऱ्या ऊसतोड कामगारांना मात्र त्यांच्या मूलभूत हक्कांपासून वंचित ठेवलं जातं.
हागणदारी मुक्त गावाच असते, पण टोळ्या नाहीत ना हागणदारी मुक्त.
लघवीला जर बसायचं असलं तर गड्याला आम्ही खोपीत वाटीला आलो आणि लघवीला बसायलो.
त्याच्या टॉयलेटची सोयच नाही ना. रात्र आहे तोपर्यंत अंधारामध्ये समजा.
आंघोळ तर आम्हाला 4 दिवस नसतीच इकडे येईपर्यंत, घरीच आंघोळ केलेली आम्ही.
ते शेतकरी जाता येता एखाद्या बघतात, तर आमच्या महिला बोलतात त्याला, तुम्हाला का आया बहिणी नाहीत का, तुम्ही इकडे कशाला बघता, अशा बोलतात. पण एखाद्या वेळेस असं होतंय, त्याच्यामुळं आम्ही सकाळी 4 वाजताच उठून, एखाद्या 3लाच उठून आंघोळी करतात.
महिलांना आंघोळीसाठी सुरक्षित जागा उपलब्ध नसल्याने त्यांना तात्पुरत्या आडोशाचा आधार घ्यावा लागतो. बऱ्याचदा हा तात्पुरता आडोसा उभा करणंही त्यांना शक्य होत नाही. त्यामुळे अनेकदा या महिलांना आरोग्यासोबतच शारीरिक आणि मानसिक हिंसेचे अनुभव येतात. अपरिचित आणि स्थलांतरित ठिकाणी त्यांना सतत असुरक्षित वाटत राहते. त्यामुळे त्यांची भीती अधिकच गडद होत जाते. या भीतीमुळे त्यांना सतत मानसिक ताण जाणवत राहतो.
आंघोळ तर आम्हाला 4 दिवस नसतीच इकडे येईपर्यंत, घरीच आंघोळ केलेली आम्ही. वाटणे तर आम्हाला आंघोळ करायला टाईम पण नसतो आणि सुरक्षा पण नसते आंघोळ करायला. आणि जे असं एखाद्याला करायचीच असली पुरुषाला, स्त्रीतला तर जागाच नसते आंघोळीला, तर ते एखाद्या धाब्यावर जर थांबलं ट्रॅक्टर तर मग तिथं आंघोळ करतात. हौद असतात ना मोठे मोठे, तर ते आंघोळ करतात. आणि जर एखाद्या बाईंना मासिक पाळी आली तर ते पण 4 दिवस तसंच यायचं ट्रॅक्टरमध्ये, म्हणजे तिला आंघोळ करण्याची सोयच नसते, स्वच्छताच नसते.
तू काय आंघोळीची न्हाणी बनवली ना आता. आलं तेव्हा तर उघड्यावरच केलं. पुन्हा जसा टाइम भेटेल तसं मग न्हाणी बनवली. ते पण चवळ गेल्या वर्षीचं असलं तर बनवायची, नाही तर मग साड्या लावायच्या. ते रोज साड्या जनावर पाडतात आणि रोज उभ्या करायच्या. इथं पलीकडे हे इथं न्हाणी केली माझ्या बहिणीने, ती रोज पडती आणि रोज लाकडं उभा करते. आंघोळ करायच्या टायमाला ती रातचीच उभा करायची आणि आंघोळ करायची. लाकडं लावलेलीत ना त्याला.
अशा असुरक्षित न्हाणीघरामुळे या कामगारांना आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागते. स्वच्छतेच्या सुविधांचा अभाव असल्यामुळे महिलांना मासिक पाळीदरम्यान आवश्यक ती स्वच्छता राखणे अशक्य होते. त्यामुळे त्यांना त्वचा व जननेंद्रियांचा संसर्ग अशा आणि इतर कितीतरी गंभीर आजारांचा धोका निर्माण होतो. पुरुष फडावर कामाला जाताना किंवा इतर वेळी कुठेही सहज शौचास जाऊ शकतात, परंतु शौचालयाच्या अभावामुळे महिलांना दिवस उजाडण्यापूर्वीच अंधारात आणि असुरक्षित ठिकाणी शौचास जाण्याची कसरत करावी लागते, ज्यामुळे त्यांना अश्लील नजरांचा सामना करावा लागतो.
बसला होता, एकच होता तिथं बसला होता. पहिल्यानं मांजरीचे आवाज काढले. मांजरीचा आवाज काढला म्हणून आम्ही म्हणलं मांजरी फिंजरी बसली असन. तर मग सुख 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 केलं. मग सुख सुख केल्यावर बायानं बघितलं ना, बघितल्यावर बायाला असं असं करू लागले ते. या बाईनं बघितलं. आम्ही काय करणार, आमच्या का ओळखी का पाळखी इथं काय आहे, आपण काय करू शकतो? आपल्या इकडं झालं असतं तर आपण काहीतरी केलं असतं.
बऱ्याच वेळी या महिलांना अशा त्रासदायक घटना अनुभवाव्या लागतात. न्हाणीघराच्या असुविधेमुळे ऊसतोड कामगारांचे जीवन असहाय्य बनते. तसेच शौचालयाच्या अभावामुळेही त्यांना गंभीर अडचणींचा सामना करावा लागतो. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत घर तिथे शौचालय आणि कुटुंबगणिक शौचालय असे नारे जरी दिले गेले असतील तरी 10 लाखाहून अधिक ऊसतोड कामगारांच्या मूलभूत हक्कांकडे मात्र दुर्लक्ष केलं गेलं आहे.
याला टॉयलेटला कुठे जातात?
ती कुठं पण असत रस्त्यामध्ये, त्याच्या टॉयलेटची सोयच नाही ना.
पण ते
रात्र आहे तोपर्यंत अंधारामध्ये समजा, पर्यायच नाही ना मग. आता आता दिवस उगवल्यावर मग पुन्हा मग माणसं वागत आहेत ना रस्त्याने, मग जात नाही येत.
हां.
असं झालं होतं माझं की मला ऊसतोडीला गेल्यावर संडास लागली होती तिथं फडात. संडास लागली होती तर मला चक्कर यायची सारखी. 5-10 मिनटाला 2-3 मुळ्या झाल्या संडासला जायची, उलटी व्हायची, संडासला जायची, उलटी व्हायची. असंच मी दिवसभर काम करत राहिले संडास उलटीच्या याच्यामध्ये.
स्वच्छता आणि सुरक्षिततेच्या अभावामुळे ऊसतोड कामगार दिवस-रात्र कुचंबणेत जगत आहेत. त्यांचा सन्मानाने जगण्याचा हक्क वारंवार नाकारला जात आहे.
आम्ही सकाळी उठतो 4:30 वाजता. 4:30 वाजता उठल्यानंतर पाणी ठेवतो. बाथरूमला सकाळीच जातो आम्ही. उजडलं तर आम्हाला बाथरूमला जायला बनत नाही. डायरेक्ट मग तिकडं फडात.
म्हणजे कुठं जाता बाथरूमला म्हणजे?
ह्या इकडे जवळच कोप्याच्या मागच, लांब नाहीत बाथरूमला. लांब जायला मग फार लांब आहे तिकडं. उजडल्यावर परत जायला बनत नाही. तर सकाळी पहाटे उठलो की पहिलं बाथरूममध्ये येतो जाऊन.
उजेडायचं पहिले म्हणजे का बरं?
कारण की सगळे माणसंच असतात ना इकून तिकून. मग सकाळीच उठलं की आंघोळ्या बाथरूमला सकाळीच पहाटच.
बहुतेक वेळा शेतात शौच केल्यामुळे शेतमालक ऊसतोड कामगारांना मारहाण करतात. केलेली शौच उचलून घ्या, नाही उचलली तर महिलांच्या अंगावरही धावून येतात. अशा घटना सर्रास घडत असतात.
की यायच्या बाया माणसं जर शेतात आले तर यायला काही नाही होत, पण जेव्हा आमच्या टोळ्या येतात का तेव्हा इकडचे लोक जरा वाईट नजरेनं पाहतात.
बरं, हे तुमचे जे कोपे आहेत ते जंगलामध्ये टाकलेले आहेत ना?
हो.
गावाजवळ वगैरे असं नाही टाकत?
गावात लोक टाकू देत नाहीत ना, ते लोक म्हणतात हे घाण करतात, संडास करतात इकडं.
घाण मग
आता दुसरं काय, इकडं आता कुठं रिकामी जागा दिसली तिकडं माणसं जातात.
जास्त फास्ट आली की माणूस जवळच जाऊन बसतंय की ते मग बोलतात ना मग.
म्हणजे आडवी नदीचा सहारा असते ना, खोल नद्या असतात, मग तिकडं माणसं जातात नदीला संडासलं, बाया माणसं.
काचा आडोसात धरते ना मग. आता एवढ्या जंगलामध्ये असून सुद्धा ती बाई म्हणते आमच्या वावरात येऊन संडास केली. तर आम्ही वावरात कोणाच्या बसतच नाही, कारण की ते काम करताना घाण वाटते ना, वावरात बसतच नाही. असं रान दिसलं पडीत तरच संडासला बसतो.
पडीत रानामध्ये, नाल्यामध्ये, आडवे वडे नद्या राहतात त्याच्याकडनं जातात.
नाल्यात वढ्यामध्ये.
तर आता इथं म्हणजे ह्या गावामध्ये कमीत कमी 30 टोळ्यात असा अंदाज आहे. 30 टोळ्यामध्ये 30 रुमा तरी ह्या गावामध्ये असल्या पाहिजेत असं ग्रुपला. हां, कारखान्याने आमची सोय करायला पाहिजे की कारखाना आम्हाला कामगार मानायला तयार नाही, पण त्यांनी आमची सोय करायला पाहिजे ना. कामगार बी त्यांनी मानायला पाहिजे आम्हाला आणि त्यांनी आमची सोय बी करायला पाहिजे ना.
ऊसतोड कामगारांना कामगार म्हणून मान्यता मिळाली पाहिजे. त्यांना सुरक्षित निवारा, शौचालय, स्वच्छता, आरोग्याच्या मूलभूत सोयीसुविधा आणि सन्मानाने जगण्याचा हक्क मिळाला पाहिजे. यासाठी सरकारने ठोस पाऊल उचलणे आवश्यक आहे. ऊसतोड कामगारांचा सन्मानाने जगण्याचा अधिकार यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यायला हवा. आपले छोटेसे योगदानही त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकते.